आदि नमो तुझ गजानना थय्या पार्वती तनया गजानना थय्या मूषक वाहना गजानना थय्या आदि नमो तुझ गजानना थय्या मोरेश्वर गजानना थय्या पार्वती तनया गजानना थय्या यदा देवा तुझ्या द्वारापुढे रोज से लडबडा, देवा तुझ्या द्वारापुढे रोज से लडबडा, संकटात माई संकटात माई संकटात माई. देवा तुझ्या द्वारापुढे रोज से लडबडा, देवा तुझ्या द्वारापुढे रोज से लडबडा, संकटात
मोरया मोरया आणि ओर्या ओर्या सांग.
ओ मोरया मोरया हे गणपतीचं नामस्मरण झालं.
हा.
मोरयाचा भावार्थ.
ओ मोरया मोरया हे देवाचं नामस्मरण, ओर्या ओर्या याचा भावार्थ.
हा होय,
आज संसारूपी भवसागरात बुडत चाललेला हो.
याला चालणार काय?
हस्तान टाळी मुखान नमस्कार.
हा विघ्नविनाशक मंगलमूर्ती मोरया रे मोरया रे बाबा मोरया. विघ्नविनाशक मंगलमूर्ती मोरया मोरया मोरया. आपण कोण?
नाही की आम्ही फिरस्त ब्राह्मण हो.
विनाकारण फिरणार की काय?
हो, विनाकारण नाही.
तर
या स्थानावरून दुसऱ्या स्थानाकडे म्हणजे हो, आम्ही तीर्थाटनाला चाललो होतो काशी विश्वेश्वर.
हा
मार्गात येते वेळी ऐकलो आरोलकर दशावताराचं आराध्य दैवत गणपती पंचायत अहो इथं आलेला आहे.
काय ते? होय. हा
योगायोगानं देवाची सेवा करावी, मंगल आशीर्वाद द्यावा आणि पुनश्च मार्गस्थ व्हावं.
हा हा आलात फार बरं झालं.
हो नाही की हो, इथे कुठे पाण्याची व्यवस्था काय हो?
हो, तळी आहे तळी.
हो, तळी आहे.
हो
हो, या देवाची आज जत्रा आहे.
होय.
संत सभा पुष्कळ भरलेली आहे.
हा
कुणी हस्तप्रक्षालन मुखमार्जन केलं असेल, तळी मंगळ झाली असेल, म्हणून नाही की 4 आणि 4 8.
हा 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 भेट कशाचा?
हो, हा तळीचा बेत चाललेला आहे. पाण्याचा लवलेश मंत्र सामर्थ्यानं भरपूर आहे.
मग सेंद्रिय आवाज कसा आला?
हो, झऱ्याचा उगम, पाणी भरपूर म्हणजे भरपूर, पाण्याचा लवलेश भरपूर आहे.
वा वा. भटजी महाराज हे काय बनवता?
हो हो, सोहळा बडवीत आहे.
ते परिणीचं कार्य नाही हो.
हो, घरी दिलं नाही याला कारण आहे हो.
कोणतं?
हल्ली जरा त्याला बरं नसतं आणि त्यातल्या त्यात आणखी आळस करतो.
होय. हो.
आम्हाला वेळच्या वेळी हवं असतं, म्हटलं काही वेळच्या वेळी देणार नाही, म्हणून स्वतःचा सोहळा स्वतःच धुवायचं नाही की समोरच्या खुंटीवर जरा वाकून घेतो.
हा. हा. भटजी महाराज, कुंटी नव्हे, गणपती पंचायत नाही.
हो, तर तरी बरं वेळी सांगितलं म्हणून, नाही तर गडबड झाली असती.
मग होय.
मग असं करतो, निसर्गाचा वारा आहे, उष्णता आहे, याच्यावरच वळून घेतो.
हा. होय. हो.
हो नाही की हवं तसं काही वाळलं नाही हो, साधारण साधारण वाळलं.
हो. कळलं नाही तर करणार काय?
नंतर मार्गात काय ते पाहूया.
चालेल. भटजी महाराज, धुंद हलवता का?
काय हो? ओ डुंगण हलवीत नाही, रांदव गाळतो आहे.
तर गंध असे म्हणा.
हो तुम्हीच म्हणून घ्या.
प्रथम गंध आपण का लावलं?
नाईकजी, प्रथम आंघोळ कोणी केली हो?
तुम्ही केली.
हा, म्हणून गंध लावण्याचा पहिला मान आमचा, तेव्हा दुसरा देवाचा.
दुसरा वा.
नाईकजी, तेव्हा प्रथमदर्शी देवाला मंगल अशा तऱ्हेचं स्नान घाले हो.
हा. होय.
बड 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 चूळ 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 चूळ.
भटजी महाराज, पडपड आणि चुळचुळ याचा भावार्थ
हो, बडबड चुळचुळ अन्य कशाची नाही हो.
तर
आमच्या झारीचं तोंड आहे लहान, डेरा आहे जरा मोठा, वरून होते वेळी बडबड असा आवाज येतो, खाली धरते वेळी चुळचुळ असा आवाज येतो.
हा. हा. आणि पुनश्च पकडता का?
हो, एकाच झारीमध्ये दोन्ही कामं उरकून घेतली, पुनश्च जायला नको.
पुनश्च जायला नको. वा.
नाही की देवाचं स्नान झालं, अगदी मनोभावे भक्तिभावानं षोडशोपचाराची देवाची पूजा करूया हो.
हा. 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 होय.
महागणाधिपती अक्षतां समर्पयामि, महागणाधिपती चंदनं समर्पयामि, महागणाधिपती अक्षतां समर्पयामि, महागणाधिपती वस्त्रं समर्पयामि, महागणाधिपती दुर्वांकुरां समर्पयामि, पुष्पं समर्पयामि, महागणाधिपती अक्षतां समर्पयामि, महागणाधिपती धूपदीपं समर्पयामि.
या दिव्याला पाणी सोडलं की काय?
हो, देवाला पाणी सोडलं नाही, सगळं काही ते एकदम उरकून घेतलेलं आहे.
तर वा.
हो नाही की देवाची पूजा झाली, पण मोठी गडबड झाली हो.
हा. हो. कसली?
हो, इथे मी देवाला नैवेद्य आणायला विसरलो.
आता करणार काय?
आता काय करायचं?
ओ भटजी महाराज, पाऊस लागतोय, बाजारपेठ वाहून गेलेली आहे.
हा, पाऊस लागतो आहे, काय सांगता काय?
तर होय तर हो वाहून जाईल, एक तर पाऊस लागतोय.
बाजारपेठ पुष्कळ बाजारपेठ आहे, मग बाजारालाच पाणी सोडून देतो. काय वाहून जाईल? हो, असा काही गैरसमज करून घेऊ नका.
तर
हो, बाजारपेठेत देवाच्या आवडीचे पदार्थ असतील, त्या एका एका पदार्थाच्या नावानं पाणी सोडतो.
हा चालेल.
हा गणाधिपती नैवेद्यम नैवेद्यम समर्पयामी. खा देवा खा लाडू खा लाडवान समर्पयामी. खा देवा खा गाठला खा गाठल्यान समर्पयामी.
आज सगळ्यांना गाठलेलं आहे, पावसाने गाठलेलं आहे.
काय गाठलेलं आहे? थंडीने नाही, हो, तसं काही समजू नका, कोणी कुणाला गाठलेला नाही.
छे, तर तर
हो, मेवा मिठाईच्या दुकानात प्रथम दर्शनी दोरेला साखरेचे गोल गोल चपटे पदार्थ लावलेले असतात.
हा हा दुर्मिळ ते भेटत नाही.
ते जरा हल्ली दुर्मिळ झालं. हो, त्याला सुंदर गाठलं म्हणतात.
हा
ते देवाला आवडतं म्हणून त्याला पाणी सोडलेलं आहे. हा देवा खा भांडार खा भांडारान समर्पण.
भांडाऱ्याचा भावार्थ
हो, सर्वांच्या प्रचलित असं आहे.
कोणता?
ओ, भाद्रपद शुद्ध चतुर्थीच्या दिवशी हे गणपती महाराज तुमच्या आमच्या सर्वांच्या गृही येतात.
हा हा होय.
सर्वांना आनंद होतो.
हा
आनंद प्रित्यर्थ बायका मंडळी अगदी आवडीनं पंचपक्वान्नाचं भोजन करतात.
हा हा होय.
त्याच्यातच खालून गोलाकार वरून चपटा मध्यंतरी गुळ खोबरा असा पदार्थ.
आम्ही प्रचारात त्याला मोदक असे म्हणतो.
नाईकजी शुद्ध भाषेत त्याला भंडार असे म्हटलं जातं.
हो.
अगदी देवाच्या अतिप्रिय आवडीचा पदार्थ म्हणून पाणी सोडलेलं आहे.
वा.
नाईकजी, देवाचं स्नान झालं, पूजा झाली, नैवेद्य सुद्धा झाला, शिल्लक राहिली ती देवाची आरती हो.
हा हा होय. हा
तुमच्या आमच्या सर्वांच्या हस्ते होऊ द्या.
नाही जहाज घेऊन का बापू बापू गडियाळो नाही बापू गडियाळो पाटवाड्या कानालो एक दिसा सुळो का एक दिसा सुळो पाण्याचा गामा पाण्याचा गामा हरी उरुलो जय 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 गाता पोरगो शिवण्यांतो का पोरगो शिवण्यांतो
हो नाईकजी, अगदी आरती अगदी तल्लीन मग्न आली होती.
काय? हा मध्यंतरी बंद का केली?
मध्यंतरी बंद का केली हो? हो, बंद का केली?
मला सांगा, चारात एक सोंड आठ तुझे बायलो या दिसतात भरपूर वाईट तुझं खायलो.
बरोबर आहे, अगदी बरोबर आहे.
अगदी बरोबर काय?
काय बरोबर याचा भावार्थ?
भावार्थ म्हणजे अर्थ. हो.
ओ नाईकजी, जरा इकडे या, देवाजवळ पहाव.
हा पाहिलं.
मस्तकी रत्नजडीत किरीट आहे, कानी कुंडला सर्वांगावर भरजरी वस्त्रालंकार आहे.
होय. हा कुठे?
जरा इकडे पहा, या देवाच्या पायाच्या मध्यभागी काय आहे?
हो हुंदीर.
उंदीर.
हो.
हा, या उंदीर मामानच माझ्या बाबतीत कपट केलेलं आहे.
काय केलं?
काय केलं?
कधी?
माझं एकच एक चांगलं सोहळं नवीन होतं हो, एकच.
एकच म्हणजे तेच घालतात.
तेच म्हणजे तसं नाही, एक नवीन होतं, अगदी वाळत घातलं होतं खुंटीवर.
हा हा
त्यानं रात्रीची संधी सोडली, दिवसा डवळ्या कुरतरून कुरतरून खाल्लं.
हा वा.
म्हणून भयंकर मला त्याचा राग आलाय, म्हणून त्याला वाईट म्हटलं.
भटजी महाराज त्याला वाईट म्हटल्यानंतर गणपती माझ्या राग येईल आणि तो हुंदीर मामाना हे तुमचं सोहळं खाऊन टाकेल.
हो, अरे बापरे, आहे ते शिल्लक ठेवणार नाही, देवाचा रोष आमच्यावर येणार.
छे होय तर काय करूया?
मग असं करूया, त्या उंदीर मामाचा गुणगौरव करूया.
आरती केली पाहिजे.
होय तर.
जय देवा जय देवा जय उंदीर मामा, जय उंदीर मामा, तुमच्या संगाची
नाईकजी, हे असं कसं?
हो. कसं?
अगदी मनोभावे देवाची पूजा केली, नैवेद्य केला, आरती सुद्धा केली, गुणगौरव सुद्धा केला, पण देव आमच्या जवळ काही प्रसन्न मुद्रेनं पाहत नाही हो.
होय. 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 बरोबर. पाहतो तर.
आमच्या जवळ काही पाहत नाही हो खरंच.
व आपल्या हस्ते काही चुका झाला असेल.
हो, आमच्या हाती काही नाही, कदाचित तुमच्या हातून काहीतरी गडबड झालेली आहे.
हो, तुम्ही इलाज घ्यावा.
मला सांगा, खरं सांगा, तुम्ही आंघोळ केली होती?
काय काय ते? आम्ही?
हो
हो, आम्ही आंघोळ केली होती तर पाऊस नव्हता. तुम्ही आला तर पाऊस आला.
हो, हे बरं आहे, त्या निमित्ताने स्नान होईल.
मग करणार वा.
हो, किती वेळा करता?
आंघोळ?
हो, 2 वेळा.
आंघोळ दोनदा. होय तर.
आम्ही 7-8 वेळा करतो.
वा, होय.
हो, बरं झालं नाईकजी, या तुमच्या बोलण्याच्या ओघाओघात हो आम्हाला आठवण झाली.
काय ते? हा. हा. कोणती?
हो, या देवाजवळ आमच्या आईबापांना पूर्वी नमस केला होता.
काय म्हणून?
हो, 32 लक्षणी सुलक्षणी सर्व गुण संपन्न,
हा. वा. वाईट ते बोल.
ते नाही चांगले, दुर्गुण नाही चांगले, असा जर का सुपुत्र जन्माला आला तर सहदाम्पत्य फुगडी घालू.
हा, दुर्गुण नाही, चांगले. हा. हा. उघडी घालणार.
हो, योगायोगानं वर्षाच्या 32 लक्षणी आम्ही जन्माला आलो.
हा. वा. जन्मला वाईट झाला.
हो,
निघालं.
आईबाप स्वर्गवासी झाले, देवाचा नवस तसाच राहिला.
मग
हो, बायको राहिली मावाडी.
तो भेटणार कधी? कुणाच्या मावाडी?
हो, आमच्या मावाडी, तिच्या माहेरी 8-15 दिवस लागतील.
आणली पाहिजे जाऊन. आणायला.
हो, त्याला कारण आहे, जरा जाताना उतार आहे, येताना जरा चढ आहे.
काय ते?
जाताना 8 दिवस लागतील, येताना 15 दिवस लागतील.
वा.
त्याच्यामुळे देवाचा नवस आत्ता भेट करायचा आहे.
आता फेडणार कधी? करणार काय?
नाईकजी, हो, हा, या या कोण हो?
हो. या गणपतीच्या सिद्धी आलेली आहे.
हो, अरे बापरे, यालाच म्हणतात योगायोग.
कोणत्या?
आमचा नवस फेड करायचा आहे.
हा.
आम्हाला थोडीशी मदत करतील?
तुम्हाला मदत?
हो.
जेवण करायचं आहे तर
जेवण करण्यासाठी नाही, हो, देवाचा नवस फेड करायचा, फुगडी घालण्यासाठी.
उघडी करण्यासाठी विचारून पहा.
होय तर आता आमच्या वतीने तुम्ही विचारा.
मी विचारू?
हो.
तुमच्या हस्ते मी सुरुवात करतोय.
आम्हाला असं
देवळा भोवती फुलला चाफा, देवळा भोवती, देवळा भोवती, देवळा भोवती फुलला चाफा, फुलला चाफा, कासेरी बाईचा फुगडा फुगडा फुगे फुगडा
ओ पुरे पुरे,
काय आलं?
काय होतं काय हे चाललं होतं काय?
आलं? चाललं म्हणजे फुगडी.
काय फुगडी? याला फुगडी म्हणत नाही, याला उघडी म्हणतात, उघडी.
ओ भटजी महाराज, बायकांची फुगडी लाजत मुरडत मुरडत चाललेली असते.
हो, त्यांच्या लाजण्या मुरडण्यापेक्षा तुमचं ठुमकणं जास्त झालेलं आहे.
कसं काय?
काय अशाना काही आमचा नवस पूर्ण होणार नाही.
काय? तर
हो म्हणतात ते काही खोटं नाही.
काय?
घरची म्हातारी मेल्याशिवाय केव्हा रडू येत नाही आणि स्वतः मेल्याशिवाय केव्हा स्वर्ग दिसत नाही.
हा वा,
आम्ही बाणकोटला होतो, बाणकोटला.
घर फिरण्याची बानकोट कशा आला?
काय खरा फिरायला? ओ ब्राह्मणांचं कर्तव्य वेद पठण शास्त्र शिकण्यासाठी गेलो होतो.
वा
चांगले विद्वान पंडित आम्हाला मिळेल, मार्गदर्शनही चांगलं केलं आणि आठवणी प्रित्यर्थ बाणकोटी फुगडी शिकली.
हा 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 वानकोटी.
एका पायावरची एका तांब्यावरची आम्ही आत्मसात केली.
हा वा
योगायोगानं देवासमोर सादर करू, देवाचं नवस पूर्ण करणार.
चालेल.
उद्या सुरुवात.
मांजराच्या पिंपळात सुपा एवढी पाने, मांजराच्या पिंपळात, मांजराच्या पिंपळात, मांजराच्या पिंपळात सुपा एवढी पाने, सुपा एवढी पाने, उघड पुसे उघड, उघड पुसे उघड ओ दादा देवा महाराजा स्थिरो.
गुरु गुरु बरी लागते नाही जी, आणखी त्याच्यात वेलदोडे वेलची वगैरे टाका, चांगली लागेल खीर.
काय बरी लागते हो? काय ते देवा महाराजा खीर खा नव्हे, स्थिर हो स्थिर.
मला वाटलं देवा महाराजा जरा खीर खाऊन घ्या.
हा काय?
काय झालं, आम्ही ब्राह्मणच हो आणि त्यात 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 गोडसानीच आम्ही जास्त लंप, त्याच्यामुळे बडबड झाली, देवाचा भार येत होता.
हा वा
आता असं करा, पुनश्च सुरुवात करा, देवाला काहीतरी सांगायचं आहे.
होय.
हे बघ,
मांजराच्या पिंपळात सुपा एवढी पाने, मांजराच्या पिंपळात सुपा एवढी पाने, सुपा एवढी पाने, उघड पुसे उघड ओ दादा
सु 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 सु
देवा पुढे जाऊ नको.
सुळूक सुळूक हुळूक हुळूक सुळू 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 सुळू.
सुलूक मग वा देवा, देव काय म्हणता?
देवाचा भार आलेला आहे. देवाचे अपूर्व चमत्कार आहे.
कोणकोणते?
ओ सुक्या पत्र्याला अग्नी लावून दाखवेल तो हा देव, धुमून धुमून तरी भेटेल.
पाऊस पडला तर वा देवा.
त्याच्यापेक्षाही वेगळा चमत्कार आहे.
कोणता?
किती काळी कोंबडी असली तरी हा देव पांढरा अंड घालायला लावित तो देतो,
हा उलट्या पकाची असली तर पांढरा घातला.
पांढरा घालणार नाही जी.
वा
त्याच्यापेक्षा आगळा वेगळा चमत्कार आहे.
कोणता?
9 महिने 9 दिवस 9 घटिका 9 फळे अशा स्थित्यंतरानं ज्या गर्भात प्रसूत करेल तो हा देव.
हा हा कोणाची असते?
सुईनीच्या हस्ते तिचा कर्मभोग देवाजवळ.
न झाली तर वा
काय हो, गडबड कसली होती?
काय गडबड?
हो, कोण झोपले?
झोपली आहेत ते. ते काय गडबड कसली?
काय काहीतरी बोलत होता कुणा संग?
छे, कोणा सांग काय बोलत होतो आम्ही?
हो, तुम्ही काहीतरी म्हणत होता, देवाचा भार आलेला, देवाचा भार.
काय? होय, तुमच्या देवाबरोबर.
कुणावर देवाचा भार आलेला? मला वाटलं तुमच्यावर आलेला की काय, आमच्यावर आला होता.
तुमच्यावर. होय,
म्हणजे देवानं निश्चितच काहीतरी तुम्हाला चांगलं चांगलं सांगितलं असेल, चमत्कार असतील.
चांगलं सांगितलेलं आहे. होय.
बरं झालं, योगायोगानं देवाची सेवा आम्हाला घडली.
हा हा,
आम्ही निघालोय तीर्थाटनाला.
वा.
तेव्हा आता पुढचं बोलायला हरकत नाही.
काय दक्षिणा पाटिया?
हो, दक्षिणांचं कसं काय? मागाहून हे तुमचं बरं आहे, मागाहून प्रत्यक्षात नाही.
हो, मागवून द्या देवाची. छे.
बरं असू द्या, मागावून तर मागावून.
हा
प्रथमदर्शी देवाची सेवा झाली, देवाला नमस्कार.
हा.
आम्ही मार्गस्थ होतो.
पतिया तुझे नाम गणपतिया तुझे नाम स्मरणे ओ गणपतिया तुझे नाम स्मरणे ओ गणपतिया तुझे नाम. आहा गदवदनासी जाने भक्ती केली साठी म्हणून, ऐसी गदवदनासी जाने भक्ती केली साठी म्हणून, रामदास लागो तुझ्या चरणी, ओ गण रामदास लागो तुझ्या चरणी, ओ गणपतिया तुझे नाम स्मरणे ओ गणपतिया तुझे नाम. गणपत गण सम आयो मोरे देवा, गणपत गण सम आयो मोरे देवा, गणपत गण सम आयो मोरे देवा, गणपत गण सम. आहा पतिया तुझे नाम स्मरणे ओ गण पतिया तुझे नाम स्मरणे ओ गणपतिया तुझे नाम स्मरणे ओ गणपतिया तुझे नाम. भावे ओवाळिया मोदक, भावे ओवाळिया, भावे ओवाळिया मोदक, भावे ओवाळिया.